लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सरोजने मात्र कलावर खूप आरोप केलेले असतात आणि आता कला त्यांचे पैसे परत करण्यासाठी स्वतःचं काम सुरू करते. इकडे मात्र ती नारळ फोडून आपल्या कामाचा श्री गणेशा करते. त्यानंतर तिला काका सांगतात की मूर्त्या सगळ्या तयार झाल्या की आतमध्ये आणून ठेव. त्यावर मात्र ती होकार देते आणि इकडे ती स्वतःचं काम सुरू करते. दुसरीकडे मात्र अद्वैतसुद्धा तिच्यासोबत असतो आणि तो तिथल्या सगळ्या कामाचा काही अनुभव नसतो, त्यामुळे तो प्रत्येक गोष्ट उचलून बघत असतो, निरखून बघत असतो. इकडे मात्र कला त्याच्याकडे लक्ष देत असते, परंतु ती त्याच्याकडे जास्तही कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता आपलं काम करते, परंतु बारीक लक्ष तिचं त्याच्याकडे असतंच. आणि दुसरीकडे तो सगळ्या वस्तू बघताना मात्र त्याच्या हातनं एक कलर सांडतो आणि तेव्हा ती त्याच्यावर चिडते आणि तो म्हणतो, अगं हरकत नाही, मी आणून देतो दुसरा कलर. आणि तो यावेळेस खूप रागाने तिच्याशी भांडू लागतो आणि त्यानंतर मात्र आता तिच्या चेहऱ्याला कलर लागतो म्हणून तो हसू लागतो. तेव्हा तोही तिला दाखवतो आणि तिलाही हसू आवरत नाही. त्यानंतर ती म्हणते, मग पुस की माझा चेहरा. आणि त्यावर तो चेहरा पुसतो. लगेच तिला आठवतं की आता चांदेकर माझ्याशी भांडला होता. तेव्हा मात्र ती म्हणते, तू भांडलास ना माझ्याशी, म्हणजे तू हे सगळं खोटं खोटं वागतो आहे, कशाला करतोय हे सगळी नाटकं? आणि तुला माहिती आहे ना, एक तर मी हे काटकसर करून कसं सामान आणलं आहे, कशाला उगाच सा नासधूस करतो आहे, तुमचे पैसे मला लवकर परत करायचे आहे. तेव्हा मात्र आता पुन्हा अद्वैत हसायला लागतो. तो म्हणतो असं काही नाही आहे आणि मनाशी म्हणतो की बरं झालं थोडंसं मनातला राग बाहेर निघाला भांडून, आता अजून चांगलं वागण्यासाठी मी चार्ज झालो आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की रोहिणी आता राहुलला सांगते की जर ती कला यांचे पैसे परत करू शकली ना तर आपण पुन्हा हरून जाऊ आणि असं होता कामा नये. तेव्हा राहुल म्हणतो, तू काळजीच करू नको मम्मा, मी बरोबर सगळं काही मॅनेज करतो. आणि तो फोनवर एका व्यक्तीला सांगू लागतो की आत्ताच काही करायचं नाही, अजून दोन तीन दिवस थांबा, सगळ्या मूर्त्या पूर्ण झाल्या ना की मग आपल्याला पुढचं पाऊल टाकायचं आहे. इकडे मात्र कलाच्या गणपती बाप्पाच्या सगळ्या मूर्त्या पूर्ण होत असतात आणि तिच्यासोबत मात्र अद्वैतही तिथेच असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.